नमस्कार मित्रांनो, हे आहेत विनोद हलके. यांचं आडनाव जरी हलके असलं तरी यांचं वजन काय खूप हलकं नाहीये. जसं जसं इकडे लॉकडाऊन वाढलंय तसं तसं इकडे घरामध्ये लोकांचे वजन वाढत आहे. या वाढलेल्या वजनामुळे या विनोद हलकेंवर काय परिस्थिती आली आहे, चला एकदा बघूयात.
अगं अगं
काय झालं?
अगं, याचे बटन नाही लागत आहे, लहान होतं हे शर्ट.
कसं काय?
काय माहीत, बघ एकही बटन नाही लागत आहे. दुसरं आहे का?
थांबा देते.
हे कशामुळे लहान होते?
धुतल्यामुळे कसं काय असेल?
बघ दुसरं बघ.
हा घ्या शर्ट, हा घालून बघा.
हो, काय सगळे शर्ट लहान होत आहेत.
वजन वाढत आहे. सरकारचं तिकडे लॉकडाऊन वाढत आहे, इकडे तुमचं वजन वाढत आहे.
हो, लॉकडाऊन वाढू दे, असं फार काही वजन वाढलेलं नाही आहे. वजन वाढ, लॉकडाऊन वाढत आहे तसं वजन वाढत आहे, काय वाढत नाही. कमी करता येतं, माझं वजन आहे, मी कमी करू शकतो.
केव्हा मग?
करेन मी, एकदा शर्ट तर येऊ दे व्यवस्थित.
हे पण नाही येत आहे आता.
अरे याची पण गुंडी नाही लागत आहे. आता.
हे पण नाही येत का? एक मिनिट थांबा, मयूरनं दिलेलं शर्ट देते. तुमच्या वाढदिवसाच्या वेळेस दिलं होतं ना, हे बघा घालून.
काय सगळे शर्ट लहान होत आहेत, येऊन जाऊन माझ्या वजनावर येणार, दुसरं काय.
वाढतच आहे ना मग.
बर, खाऊच घालतायत तसं वाढणारच.
घरी बसून तुम्हाला पण काय काम आहे?
बर ठीक आहे, वाढलं तर काय झालं,
हे पण नाही येत आहे का आता?
बघतोय मी, ट्राय तर करू दे.
हे पण नाही येत आहे ना? कसं काय येत नाहीये?
हे पण
भावाने दिले माझ्या हे.
हो दिलंय, पण आता येत नाहीये.
यायलाच पाहिजे. माझ्या भावाची आणि माझ्या माहेरच्या लोकांची काही किंमतच नाहीये तुम्हाला.
अरे शर्ट आणि किमतीचा काय संबंध आहे? करतो मी प्रयत्न, हे शर्ट येईल, हे शर्ट येईल असाच प्रयत्न करतो.
केव्हा मग? माझ्या भावाने दिले ते वाढदिवसाला. प्रयत्न करावाच लागेल. 8 दिवसात ही शर्ट आलंच पाहिजे तुम्हाला.
अरे काय 8 दिवसात? ठीक आहे, मी करेन प्रयत्न.
भावाने दिले माझ्या वाढदिवसाला.
हो मी करेन प्रयत्न. हे घे,
मित्रांनो, तुम्ही घेतलेलं शर्ट तुम्हाला आलं नाही तरी चालतंय, परंतु तुमच्या मेहुण्यांनी तुम्हाला गिफ्ट दिलेलं शर्ट तुम्हाला आलंच पाहिजे, नाही तर मग अशी गत होते. बघूया आता पुढे काय होतंय.
अरे कोणाचं पोरग रे?
नमस्कार मित्रांनो, हे आहे सिद्धांत उमरीकर. लोकांच्या अंगात थोडा आळस असतो आणि भरपूर सारा ऍक्टिव्हपणा असतो, परंतु यांच्यामध्ये उलट आहे. थोडासाच ऍक्टिव्हपणा आहे आणि जास्तीत जास्त आळस आहे. तुम्ही बघू शकता लॉकडाऊनच्या काळात यांचं सुद्धा वजन किती वाढलेलं आहे. यांच्या शरीराकडे बघून ते तुम्हाला कळालंच असेल. चला तर मग बघूया यांच्या आयुष्यामध्ये काय चाललंय.
सिद्ध्या, सिद्ध्या उठ, उठ ना रे बाबा, किती वेळ आवाज देते रे तुला?
नाही यार, काय सकाळ सकाळी
उठ रे.
सकाळ सकाळी झोप पण देत नाही.
अरे सिद्ध्या उठ रे, मला आवरायचंय. उठ पटकन.
काय रोज सकाळ सकाळी झोपू तर द्या कोणाला.
अरे सकाळ झाली का दुपार झाली बघ ना एकदा.
Good morning,
Good morning, good afternoon म्हणायची वेळ झाली.
good morning, good morning. झोपू द्या.
सिद्ध्या, सिद्ध्या
काय
उठ पटकन.
मोबाईल कुठे?
मोबाईल नाही बघायचा, उठल्या उठल्या
मोबाईल कुठे
फेकला मी मोबाईल.
सापडला?
सिद्ध्या, सिद्ध्या, सिद्ध्या पटकन उठ, उठ पटकन, मला आवरायचं, उठ लवकर.
काय उठालो 5 उठलो,
अरे दुपारचे 2 वाजलेत रे.
उठायला उठायला काय खायला का?
अरे काही ब्रश बिश आहे का नाही? उठलं की खायला का रे?
खायला खायला कर, मी उठायलो.
अजिबात नाही. ब्रश कर, आंघोळ कर, त्याच्याशिवाय खायला नाही
काय
रे. रात्रभर जागायचं आणि दिवसा झोपायचा.
उठायलो.
उठ पटकन. सिद्ध्या, सिद्ध्या आवर रे. काय पागल आहेस रे तू? 2 वाजता कुठं ब्रश असते का रे? जेवायच्या टाइमला ब्रश करायला तू बघ जरा बाकीचे माझ्या मैत्रिणीचे मुलं. खरं तर तुम्ही तरुण मुलांनी सूर्याला उठवायला पाहिजे, सकाळी मॉर्निंग वॉक करायला पाहिजे.
अरे सूर्याला उठवायला सूर्य माझ्या आधी झोपतोय, ते तुम्ही बघत नाहीत का?
वा रे वा, शहाणपणा तुझा. सूर्य माझ्या आधी झोपते म्हणे, पण तरी तुम्ही तरुण पोरांनी सूर्याला उठवायला पाहिजे.
पोरांनी नाही ग, पोरांनी म्हण, पोरांनी.
हा बस उगी, शहाणपणा जास्तीचा शहाणा झाला तू.
हा
पटकनावर चाल. आणि काय रे, माझ्या मैत्रिणीचे मुलं बघ किती अभ्यास करायले, करिअर करायले, तर तुला अभ्यासाच्या नावाने पत्ता नाही तुझा.
ते जे लोक
उडान टप्पू सारखा फिरतो.
ते सोडून दे, मला भूक लागली काय तर.
आंघोळ करायची, त्याच्याशिवाय मी स्वयंपाकघरात एंट्री पण देणार नाही तुला,
मला माहित नाही, मग ब्रश झालं की मला खायला पाहिजे.
अजिबात देणार नाही, कधीच नाही देणार. ब्रश झाले की खायला एंट्री नाही तुला किचन मध्ये.
हॅलो भैया, कुठे?
बोल ना सिद्ध्या. The new cafe हाऊसला आहे.
The new cafe house. आलो एक 2 मिनिटात आलो.
ठीक आहे ठीक आहे, ये लवकर.
काय म्हणतो बॉस,
काय नाही.
काय मागवलं की नाही?
नाही.
विशाल दादा, दादा एक फ्रेंच फ्राईज आणि पिझ्झा घ्या. तुला
नाही. हा.
ये ना बरशा घे बे.
नाही नाही, चलू दे. नाही नाही, नको. किती खातो बे सिद्ध्या तू? खाऊ खाऊ ढबरा झालास नुसता. आणि लॉकडाऊनचं तर किती खाल्लंस, हे चीज हे ते सगळं.
अबे काय होत नसतंय.
कसं काय होत नसते?
का होणार सांग भाऊ, का होणार?
वजन वाढायले बघ जरा.
तुला माहिती भाऊ, जे माणूस जाड दिसते त्याचं वजन लई कमी असते माहिती का?
हम्म. बर.
हा, कोणाला विचारतो माहिती का? माझं खोटं वाटायला का? मी हॉटेलमध्ये कोणाला विचार,
बर, किती आहे रे तुझं वजन?
माझं वजन बघ अंदाज असेल बघ 65.
कधी मोजलं?
उरूस होता का? उरूस, उरुसात मधलं होतं.
आणि आता लॉकडाऊन मध्ये किती खाल्लंस?
अरे मला सांग, खाऊन खाऊन किती वाढणार आहे? 2 किलो, 3 किलो, 4 किलो, मॅक्सिमम 5 किलो बस.
बर, बघायचं का मोजून?
चल आण वजन काटा.
चल.
चल नाही, आधी हे खायचं.
खात
चल बस, येऊ का? चल चल येऊ का?
वजन करायचं राहिलंय आणखी आपलं.
अरे यार वजन बिजन काय नाही, मी चाललो घरी.
अरे अरे, वजन करावं लागतंय.
हा जमतच नाही. अबे वजन कायला करायचं पण?
मोजून तर घेऊ एकदा, चल सही.
बस चल बस.
जा. चला, वजन करायचं.
अबे 78 किलो.
आता काय म्हणत होता, उरसात वजन केलं तर ढबऱ्या माणसाचं वजन नसते आहे की नाही? हे काय आहे मग आता? काय बेसिद्ध्या भोपळ्यासारखा वाढलास बे, आता तरी तुझं वजन 78 झाले, आणखी किती वाढल?
बे काही होत नसते बे, लोड नाही घ्यायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
कसं काय होत नसे, बसायचे वांदे होतील तुझे.
कुठं बसायचं? हे बघ बसलोच आहे मी.
एकदा
अरे हो की बे. अरे काही होत नसते रे.
शेवाळ वाढते तसं वाढायलास तू.
अरे भैया कमी करून दाखवायचं का तुला?
हाव दाखव,
दाखवायचं का? चल उद्यापासून पळायला.
मी येई ना, मला काय जिरून टाकतो का पळून पळून?
अबे काय होत नसते, बॉडी मेंटेन राहते. चल तू पण
माझी मेंटेन आहे, तू करून ये मेंटेन.
बघ भाऊ, तुला दाखवतो वजन कमी करून.
चाल
नाही दाखवलं तर माझं नाव तेच राहणार, बदलणार नाही.
बर.
चल येऊ का?
हो.
हा.
मित्रांनो, वजनानं खूपच मोठा घोटाळा घालून ठेवलाय. एकीकडे मेवण्याने दिलेलं शर्ट येत नाहीये आणि एकीकडे जास्त खाऊन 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 वजन खूपच वाढलंय. म्हणून आता म्हणावंसं वाटतंय की वजन खूपच वाढलंय राव. बघूया आता हे वजन कमी होणार का पुढच्या भागामध्ये. आणि हो मित्रांनो, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, ती शेजारची घंटी पटाक्षे दाबून टाका, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. Bye bye.